ही सगळं हे सगळ्यांना राधाकृष्ण विखे पाटलांनीच केलेलं, यांचा त्यांचाच हात आहे याच्यामध्ये सगळा.
सर, आम्हाला विखे पाटलांनी इथं जेवढे लोक राहतात ना, त्यांची इथं राहण्याची त्यांनी इथं सोय करून द्यावी.
हे अन्याय नाही करायला पाहिजे विधवावर, अनाथावर, गरीबावर.
हे विखे पाटील राधाकृष्णांनी असा कोणता न्याय काढला? आ त्याचा अतिक्रमण मध्ये त्याची पण बिल्डिंग आहे, त्यांनी ती कमून नाही पाडली? नाही तर आम्ही ना आंदोलन काढलं ना जे भीम लोकवाल्यांनी, तर त्याची बिल्डिंग सुद्धा ठेवणार नाहीत आम्ही.
आई विखे पाटलामुळे झालं हे, हे अजिबात काही नाही.
काहीच खरं नाही आमचे. आज इथं पालकमंत्री असताना सुद्धा आमचे आदिवासी लोकांवर एवढा अन्याय झाला, पालकमंत्री सुद्धा आले नाही इथं आम्हाला बघायला.
विखे पाटील त्यांनी हे बिल्डिंग सगट ही बिल्डिंग सगट त्यांनी अतिक्रमण मध्ये बांधलेली आहे. त्यांना न्याय आम्हाला द्यावाच लागेल. माझ्या माझ्या मामाच्या मुलीला गर्भवती असून तिचे कपडे फाडले गेले, तिला लाथाबुक्की मारले केले.
मोजे वडगाव गुप्ता येथे पाचशे पंच्याण्णव गट नंबर मध्ये आम्ही आज पन्नास व- पन्नास ते साठ वर्षापासून राहतो. तर ही जी विखे पाटीलची जी बिल्डिंग आहे, तर ही सुद्धा पाचशे पंच्याण्णव गट नंबर मध्येच राहायला बिल्डिंग येते. तर आमचे घर उद्ध्वस्त केले विखे पाटीलनी, तर त्याची सुद्धा बिल्डिंग पाचशे पंच्याण्णव गट नंबर मध्येच आहे, तर ती का नाही केली बुवा? तर आम्हाला ती सुद्धा बिल्डिंग पाडायची. जर ती बिल्डिंग नाही पाडली तर आम्ही कलेक्टर ऑफिसला आ- आंदोलन करू. नाही आंदोलन केलं क- करून बी आम्हाला न्याय भेटला तर आम्ही तिथं आत्महत्या आत्मदहन करणार त्या ठिकाणी. भिल पारधी आणि जय भीमवाले आम्ही एवढे लोक इथं राहायला आहेत. तर याच्या आधी यांनी काही इथं जेसीबी वगैरे काही नव्हतं, पण आता हे एवढ्या याच्यातच का अं, आंदोलन अं, अतिक्रम आलं आणि आमचे घर उद्ध्वस्त केले. हे आमच्यावर कट रचलाय विखे पाटलांनी काय, आणि आम्हाला इथं न्याय भेटावा आणि या ठिकाणी आम्हाला जागा भेटावा. आणि या ठिकाणी आमचे घर पाडले, आता त्याची सुद्धा बिल्डिंग आम्हाला पाडलेली हवं.
पुढे जाणार आम्ही, आमची लहान लहान लेकरं आहेत, आम्हाला आज भाकरी सुद्धा नाही. माझ्या आईचं दुखत आहे, ऍडमिट केली होती, सलाईन लावून आणलंय. ही आईला बघा आमच्या, ही वडील आहेत आमच्या, दोघांचं दुखत आई वडिलांचं. आम्ही कुठं जाणार आहे सांगा बरं? आमचं एवढं पक्क घर रक्ताचं पाणी पाणी केलं आम्ही आणि घर बांधलं ते सुद्धा पाडून टाकलं त्यांनी. ही जागा आमची, आम्ही त्रेसष्ट सालापासून राहतो, आम्हाला ही जागा पाहिजे ना, आम्हाला कुठंच जागा नाही पाहिजे. आमच्या आंबेडकर बाबांचा फोटो सुद्धा काढून दिला नाही त्यांनी, नांगी मारली, अंधारा करून देवाचे फोटो पाडले त्यांनी. ह्यो कोणता न्याय आहे? आम्हाला ही जागा आमची आहे, ही आम्हालाच पाहिजे नाही, आम्हाला न्याय पाहिजे नाही ह्यो सगळा.
ही आमची हक्काची जागा ही आम्हालाच मिळाली पाहिजे.
पन्नास ते साठ वर्षापासून आम्ही इथे राहतो. आम्ही विखे पाटलाच्या इथं कामं करून पोटं भरले. पारधी समाज, भिल समाजाच्या याच्या सहाऱ्याने राहिलो. मला पाच मुली आहेत, मी रांडव आहे. भरपूर दिवस राहिलो, पन्नास साठ वर्ष यांच्या सहाऱ्याने राहिलो. एवढ्या दिवस आमच्याकडे इथं जेसीबी नाही आला, कोणी पोलीस नाही आले, चोऱ्या नाही झाल्या, माऱ्या नाही झाल्या, काहीच नाही झालं. पण आता सध्या आता एवढ्या आठ पंधरा म्हणजे चार दिवस झाले आमच्या इथं जेसीबी कसा काय आला हे आम्हाला काय कळू नाही राहिलं. आमचा अतिक्रम भीतीपर्यंत पाडल्या गेलं, मग भीतीला खेटून बिल्डिंग आहे ही का नाही पाडली? आ? आमचे घरं पाडले, आमच्या बायकांना मारहाण केली, आमच्या माणसांना मारहाण केली. मग हे जेसीबी आम्हाला घरं पाडायला आले होते की आम्हाला मारहाण करायला आले होते? गट नंबर पाचशे पंच्याण्णव मध्ये हा हा पूर्ण एकच आहे इथून तिथून. मग इथपर्यंत अतिक्रम आलं, मग बिल्डिंगला का नाही आलं अतिक्रम? हा? ते पण पाचशे पंच्याण्णव मध्येच आहे. मग आम्ही असं काय केलं? आमच्या गरीबावर एवढा अन्याय का केला? आम्ही आता कुणाकडे जायचं? आम्ही कुठे राहायचं? उन्हात अनात एवढुले लेकरं घेऊन कसे राहायचे?
या ठिकाणी आता आम्ही सगळे जण इथे राहतो, उन्हात अनात इथे राहतो. आम्ही इथून ही जागा सोडणार नाही. या ठिकाणी जर आम्हाला इथून हाकलून दिलं, आम्ही कुठं राहायचं आणि काय करायचं आम्ही? हे हीच आमची जागा आहे राहण्याची, हेच आमचं घर होतं. आम्ही पत्र्याचं वगैरे काही शेड नव्हते आमची. आम्ही बातमीत कित्येक ठिकाणी आम्ही बातमीत पाहिलं तर पत्र्याचं घर असं दाखवण्यात आलं बातमीमध्ये, पण आमचे काही पत्र्याचे घर वगैरे नव्हते. आमचे पक्के पक्का घरामध्ये आम्ही बांधकाम केलं होतं. आणि त्यांनी अचानक ज्या वेळेस जेसीबी आला, घरातून एक सुद्धा महिला बाहेर निघत नव्हती, पण पोलिसांनी साईडला आम्हाला सगळ्या महिलांना बाहेर काढलं. पण त्यांनी जेसीबी घालून आमच्या आईचं घर पाडलं. माझ्या मम्मीने कुठं जायचं, काय करायचं, कुठं जायचं, या म्हाताऱ्या आजीने काय करायचं? सर आम्हाला विखे पाडलं नाही. इथं जेवढे लोक राहतात ना त्यांची इथं राहण्याची त्यांनी इथं सोय करून द्यावी. आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आम्ही अजूनही इथंच आम्ही इथं राहणार आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
हे अन्याय नाही करायला पाहिजे विधवावर, अनाथावर, गरीबावर.
जर आम्हाला आमच्या हक्काची जागा मिळाली नाही तर आम्ही एवढे जण आहे ना, आम्ही आमच्या लेकरांना बी ना विष घालू आणि आम्ही पण विष पिऊन इथंच मरून जाऊ.
आज आम्ही कुणी विधवा आहेत, कुणाला नवरे आहेत, कुणाला नाही, तर आम्ही कुठं राहायचं आणि कुठं जायचं तुम्ही सांगा. आज किती अवघड आहे आमचं जीवन. हे अन्याय नाही करायला पाहिजे विधवावर, अनाथावर, गरीबावर.
आम्ही लाडक्या बहिणी नाही का शासनाचा? शासनाने असं काय न्याय केला आमच्या संघ?
बहिणींना रस्त्यावर आणलं का?
आमचे तटच चार दिवस झाले लेकरं आम्ही उन्हात घेऊन बसलो, भाकरीची सुद्धा सोय नाही आम्हाला, का झोपण्याची नाहीये. कुठं जायचं आम्ही लेकरं घेऊन आमचे? हा हे विखे पाटील राधाकृष्णांनी असं कोणता न्याय काढला?
आम्ही लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीला रस्त्यावर आणलं म्हणा.
हा त्याचा अतिक्रमण मध्ये त्याची पण बिल्डिंग आहे, त्यांनी ती कमून नाही पाडली? हा आम्हाला आमची हक्काची जागा पाहिजे, नाही तर आम्ही इथंच मरू. आम्ही आमचा आंबेडकरच्या फोटोचा सुद्धा त्यांनी हे न्याय अन्याय केलेला आहे, त्यांनी फोटो सुद्धा काढून नाही दिला आम्हाला. जय भीमच्या जातीवर आम्हाला न्याय पाहिजे.
नाही तर आम्ही ना आंदोलन काढलं ना जे भीम लोकवाल्यांनी, तर त्याची बिल्डिंग सुद्धा ठेवणार नाहीत आम्ही. काहीच नाही मॅडम, चार दिवस झाले काय नाही. हे शासनाने असं आमच्या हाल आणले ना, आम्हाला भाकरीचं सुद्धा आम्हाला हे नाही राहिलं. त्यांनी आमचे टोपले सुद्धा जेसीबी सकट उडून दिले त्यांनी. पालकमंत्रीनी हे कोणचं काढलं नाही ते बघायला सुद्धा नाही आले आम्हाला. मतदान मागायला हक्काने येतात हात जोडू जोडू, का आम्ही तुम्हाला हे देऊ, आम्ही तुम्हाला ते देऊ.
ज्यावेळेस मतदान करण्यास संप ज्यावेळेस मतदान संपत त्यावेळेस कोणीच येत नाही.
हा, ज्या टायमाला आमची गरज आहे त्या टायमाला तुम्ही डोकून बघायला सुद्धा येत नाही तुम्ही आम्हाला. साडी पिढी इथं गेली आमची. नाही तर आम्ही आमच्या लेकराला त्यांना जर घालू, आम्ही जर खाऊन इथंच मरू आम्ही.
आम्हाला जर आमची हक्काची जागा मिळाली नाही तर आम्ही आमच्या नाही आम्ही आम.
आम्हाला काही कुठं शेती नाही, बाडी नाही, काय नाही, घर नाही, दार नाही. ही आमची एवढीच जागा, एवढीच जागा. मग ह्या जागामुळं आम्ही भाकरी मागून, तुकडे मागून खातो. आम्ही तुकडे, कोणाचा उष्टा घास असेल तर ते तुकडे मागून खातो आणि हे लेकरच सांभाळतो. हे शेरड कड, हे शेरड कड बघा बावीस तिथं जाऊन बघा, ते बी आहे का नाही तिथं दुरुस्त. त्याला मार लागलं किती साहेबांनी मारलेलं आहे, असे असे सुजलेले आहेत हात. त्याचं पोट बघा, त्याचं पोट बघा, त्याचे पाय मान पिंढरे बघा, हिरव्या गार अजून आहेत. इतकं मारलं त्या मुलापासून. मग इथं आम्ही येत आहे ह्या मुलापासून कधी आम्ही चावडी गेली नाही, पोलीस स्टेशनला गेलो नाही, कोणी लांडी लबाडी नाही, कोणाचं कणीस उचलू नाही, कोणाचं भांड उचलू नाही, काही नाही, काही नाही. आम्ही तसेच चोर माणसं नाहीत म्हणून आम्ही टिकले गेलो ह्या पोलीस स्टेशनच्या जवळ. आई खेपाटल्यामुळं झालं हे. हे अजिबात काही नाही. आज हा हे महाड्या बांधल्या, त्यावनी महाड्या बांधल्या ना, हे त्यांचे फुकट महाड्या बांधून राहिले. सारं लोकांचं घेऊ घेऊन गबळ घेऊ घेऊन.
काहीच खरं नाही आमचं. आज इथं पालकमंत्री असताना सुद्धा आमचे आदिवासी लोकांवर एवढा अन्याय झाला, पालकमंत्री सुद्धा आले नाही इथं आम्हाला बघायला, कुठला अधिकारी बघायला आला नाही. आमचे लेकरं बाळं अक्षरशः तर रोडवर बसले, रोडवर. आम्ही तहसीलदार साहेबाला सुद्धा आम्ही पाहि- निवेदन दिलं, कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं, प्रांत साहेबाला दिलं, त्यांनी सुद्धा आमच्यावर अत्याचार केला. एवढा बेकार, इतका खतरनाक अत्याचार केला का आमच्या घरावर अक्षरशः त्यांनी ना जेसीबी फिरवला, जेसीबी. आम्हाला एवढं रोड होतं का आम्ही आज खायचो कुठून राहायचो, आम्हाला भांडे नाही राहिले मॅडम, शपथ भांडे नाही राहिले तुम्हाला. अहो आम्ही जायचो कुठं, आज आम्ही रस्त्यावर आलो, आमचे एवढे लेकरं बाळं कोण ठेवून देऊ राहिलं आम्हाला, रस्त्यावर सुद्धा नाही राहून देऊ राहिले लोक. जो तीनशे पोलीस होते आम्हाला हाणामारी करून आमच्या बघा बघा हे सगळं तुम्ही त्या कोपऱ्यापर्यंत जाऊन बघा, आमच्या पत्रा सुद्धा नाही राहिला. आम्ही राहायचो कुठं, रोडवर राहायचं का? आज हे सगळ्या लोकांचे हे प्रशासनाचं प्रत्येकाचं काम आहे. आमच्या इथं काय झालं बघायला पालकमंत्र्याची जबाबदारी इथं येऊन बघायची. बघितलं ना पालकमंत्र्यांनी सुद्धा जवळ येऊन सुद्धा बघूच नाही राहिले. काय अत्याचार केला एवढ्या सगळ्या समाजावर आमच्या. हा पारधी समाज आहे, भिल्ल समाज आहे, आम्ही आमच्याकडे नोकरीवाले माणसं आहे का आम्ही आज इथं?
पालकमंत्री आणि कुणी आलेलं नाही बघायला.
त्रेसष्ट सालापासून इथं राहतेत, पण कुणीच आ- हे केलेलं नाही, दखल घेतलेली नाहीये. आमचं दर्गा सुद्धा पाडलेला आहे देव पण घर पाडले सगळं, आमचे भांडे कुंडे पत्रे हे सगळे जेसीबी घालून मोडून टाकले, मंदिर पाडले, सगळं आमचे नुकसान केलेली आहे.
सगळे नुकसानच करून टाकली.
आम्ही आदिवासी, आम्ही तर कष्ट करूनच खातो, कष्ट करूनच जगणार, पण ते पण नाही खाऊन देऊ राहिले.
दिशा लावून दिशा लावून.
ते विखे पाटीलने आम्हाला सगळे उघडकीला आणलेलं, इथं आम्हाला न्याय द्यावा आणि आम्हाला हीच जागा भेटावं, नाही तर आम्ही सगळे इथं मरणार आहेत जेर पिऊन. पालकमंत्री सुद्धा नाही आणि इथं सरपंच सुद्धा इथं आलेलं नाही आमच्या स- हाल बघायला. मतदानला हात जोडीत येत आणि आता आमच्यावर असा अन्याय झालाय तर घरात लपत येत.
आज आता मतदान नाही तर आम्हाला बेघर.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.